Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी इथे स्वयंपाक करत आहे आणि मयुरी तिचा अभ्यास करत आहे. तुम्हाला दाखवते मयुरी काय करते आणि मी काय करते आहे. पहिले मयुरी दाखवते काय करते. हे पहा, मला ठेचा बनवायचा, त्याच्यासाठी मी मिरच्या, सॉरी, लसूण सोलला आणि इथे मयुरी अभ्यास करते आणि इथे आमची TV चालू आहे. किचनवरती पसारा. चला तर मग, तर बघितला ना कसा किचनवर राडा आहे. तर मी इथं मिरच्या भिजवून ठेवल्या, ठेचा बनवायचा. ठेचा बनवायचा आहे मला मिरच्यांचा, तर मिरच्यांचा ठेचा बनवते. सो ब्लॉगला कंटिन्यू करा. तर तुम्ही मगाशी बघितलं, मी ठेचा बनवायला घेतला, तर मी आता ठेचा बनवायला टाकला. आणि इथे गुलाबजाम काल बनवायचे बाकी होते, ते पण मी बनवायला घेतले. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी ठेचा कसा केला. म्हणजे अजून तळायचा आहे तो. तर मी आता मिक्सरमध्ये लसूण आणि मिरच्या बारीक केल्या. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. माझा ठेचा रेडी झाला नाही अजून, तो रेडी व्हायचा आहे. तर एपा इथे ठेचा मी बारीक मिरच्या आणि लसूण बारीक केला. आता याला मस्त तळते. अजून ते थोडंसं टाकावं लागेल. आणि काल गुलाबजाम बनवायला घेतले, ते मी ठेवून दिलं, आज कंप्लीट करते. आणि माझ्या किचनवरती राडा बघत असाल तुम्ही, तर तो मी आवरणार आहे. आणि इथे पण खूप पसारा पसारा झाला, सगळं मी आवरून घेते नंतर. तर चला, मी आता पटकन सगळं करून घेते आणि मग मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते. सगळं आवरून वगैरे क्लीन करते आणि गुलाबजाम पण आताच बनवून घेते. आता वाजले आहे 8 वाजले. चला तर मग भेटूया नंतर. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. मी डेली ब्लॉग अपलोड करून, प्लीज चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सो व्हिडिओला कंटिन्यू करा. जसं की तुम्ही नंतर मगाशी बघितलं होतं, मी ठेचा बनवायला ठेवला. आता ठेचा पण थोडासा कंप्लीट होत आलेला आहे माझा. आणि इथे मी तेल तापवायला ठेवलं. गुलाबजाम बनवले मी, तळायचे. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा. तर इथे मी गुलाबजाम बनवून घेतला, आता फक्त तेलात तळायचे. आणि इकडे ठेचा थोडासा बाकी आहे, होत आला. तर चला, व्हिडिओला कंटिन्यू करा. तर इथे मी गुलाबजाम तळू राहिले, ब्राऊन ब्राऊन एवढे तळायचे. आणि इथे ठेचा पण मस्त असं रेडी. आणि इथे ठेचा पण माझा बनवून रेडी झाला आहे. त्याला तेल सुटलं म्हणजे तयार झाला. खूप जास्त तेल झालं, पण तेल जास्तच पाहिजे. तर हा आहे, तुम्ही जसं बघितलं असेल मागाशी मी गुलाबजाम बनवले आणि ठेचा बनवला. आता आमचे जेवण झाले आहे आणि माझे भांडे वगैरे घासून झाले, किचन वट्टा वगैरे सगळं क्लीन करून झाला.
तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आमचे जेवण पण झाले. आज आम्ही लवकर जेवलो 10 वाजता. आता आम्ही 10:30ला जेवतो, मग आवरतं का 11, 11:30 वाजता. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने सर्व दाखवते मी कसं आवरलं. तर इथे माझे भांडे घासून झाले आहे आणि इथे 10:30 वाजले. आमच्या घरात मॅच चालू आहे. माझं घर. तर तुम्ही बघितलंच असेल की मी कसं आवरलं. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. सो बाय, भेटूया उद्या.